विश्वास संपादन करून सोलापुरातील सुपारी व्यापाराची लाखोंची फसवणूक सोलापुरातील एका सुपारी व्यापाराची लाखोंची फसवणूक झाल्याची घटना उघडकीस आली आहे मुसाब कमल शाह मुर्शद वय वर्ष पासष्ट व्यवसाय सुपारी विक्रीचा व्यवसाय राहणार चारशे चौवेचाळीस शाश्वी बाळासाहेब ठाकरे हॉस्पिटलच्या पाठीमागे सोलापूर यांनी दिलेल्या फिर्यादीवरून इकबाल मोहम्मद हुसेन शेख वय वर्ष अंदाजे अडतीस राहणार सदुसष्ट महात्मा फुले नगर मजरेवाडी सोलापूर याच्या विरुद्ध सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय ऑल इंडिया मुस्लिम ओबीसी संघटनेचा प्रदेशाध्यक्ष तसेच एस एम टेडर्स सुपारीचे दुकान दुकानमालक चालक ते इकबाल मोहम्मद हुसेन शेख हा व्यक्ती माझ्याकडे कमीत कमी पाच ते सहा वर्षापासून सुपारी घेण्या खरेदी करण्याकरता येत होता ते त्याने जर विश्वास संपादन करण्याकरिता कमीत कमी पाच वर्ष त्यांनी माझ्याकडनं रोखीने व्यवहार केला कधी पाच लाखाचं कधी सहा लाखाचं कधी आठ लाखाचं तर कधी दहा लाखापर्यंत त्यांनी माझ्याशी व्यवहार केला यानंतर की के त्यांनी सांगितलं की माझं बँक प्रकरण होत होणार आहे आणि मी आपल्याला एक एक मी रक्कम देतो म्हणून गेल्या चार महिन्यापास चार महिन्यात तेरा तेरा ते चौदा लाखाचा त्यांनी माझ्याशी गोळ घातला तेरा ते चौदा लाख रुपये घेऊन तू माझे फरार झालेला आहे की त्याच्या आधी त्यांनी मला सांगितले की त्याच्या माझे लोन पास होणार चा आहे बँकेच्या कर्मचाऱ्यांना कमिशन दिल्याशिवाय ते लोन पास करत नाहीत म्हणताना माझ्याकडे पैसे नसतानासुद्धा मी इतरांकडून दोन लाख रुपये त्याला घेऊन दिले त्याचाही मूर्दंड मलाच बसलेला आहे आणि एक लाख ह्याच्या आधीची रक्कम माझ्या माझी त्याच्याकडे होती म्हणजे सतरा ते साडेसतरा लाखाचा त्यांनी मला फसवणूक केलेली आहे फसवणूक किती महिन्यात झालेली आहे हे चार महिन्यात झालेली आहे तीन ते चार महिन्यात होणार आहे वीस लाख रुपये माझ्याकडे येणार आहे एक मी तुम्हाला देतो असं म्हणून त्यांनी बोलवण केली आणि मी त्या रकमे रक्कम ची फसवणूक झाली एकूण रक्कम किती आपण सांगतात सतरा ते अठरा लाख इथे तेरा लाख हजार तेरा लाख बेचाळीस हजाराचा तर माझ्याकडे जे मी नागपूरवरून जे माल मागवत होतो त्या पावसाच्या आधारे तेरा लाख बेचाळीस हजार वर शिल्लक रक्कम आहे हे आहे आणि एक लाख माझी मागील बाकी आणि दुसरी गोष्ट ज्याच्याकडून मी व्याजाने पैसे घेऊन दिले ती दोन हजार रुपये मी आज स्वतः भरत आहे त्याची डायरी माझ्याकडे आहे की रोज दोन हजार रुपये त्या व्यक्तीला मी भरतोय असे धरल्या तर किती होतात तुम्ही हिशोब करा हा पडून गेला तुम्हाला कसं माहिती झालं पडून गेला की मी त्याच्या दुकाने गेलो दुकाने गेल्यानंतर मला त्याच जे कामगार माझ्याकडं त्याचे कामगार येत होते की त्यांच्याकडून मला कळालं की सदर व्यक्ती दोन दिवस झालं पळून गेलेला आहे त्याच्यात मग त्यानंतर मी रेसिपी कबाडे सरांना भेटून सगळी वकील यांच्या परम यांच्याकडे सर्व माहिती पुरवली आणि ती माहिती टायपिंग करून सदर साहेबांना सर्व निवेदन देण्यात आलो त्याला आज यश आलेलं आहे की आज एफ आय आर दाखल झाली की डी सी पी साहेबांना एकच कळकळीची विनंती आहे की मी आज आहे सिनियर सिटीजन आज कुठलंही काम मला होत नाही मी दुकानी बसूनच फक्त सुपारी विक्री करत होतो पण आज माझं सगळं भांडवलच हे व्यक्ती घेऊन पळून गेलेला आहे फसवणूक करून ते त्यांना विनंती आहे की लवकरात लवकर लवकर तपास करून ह्या व्यक्तीला पकडण्यात यावे तसेच ह्या व्यक्तीकडे पासपोर्ट आहे शक्यतो तो, तो देशाबाहेरही पळून जाऊ शकतो तर सी पी साहेबांना आणि डी सी पी साहेबांना विनंती आहे की लवकरात लवकर या व्यक्तीला फक्त आपलीच फसवणूक झालेली आहे का अजून सोलापुरात सोलापुरात कमीत कमी, कमी पाच ते सहा कोटीचा हा भ्रष्टाचार आहे पाच ते सहा कोटी लोकांना याने फसवलेला आहे हे व्यक्ती लोक पुढे यायला भेट आहेत की एफ आय आर दाखल केल्यानंतर आमच्यावर काय कारवाई होईल का या करता लोक येत नाहीत माझा लिगल व्यवसाय आहे करता, मी स्वतः एफ आय आर दाखल